रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव, माझ्या चॅनलचं नाव Deva Marathi Vlog आणि आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. हे उमेश जाधव यांचे बंधू तानाजीराव. उमेश जाधवांना केस कापायला सांगून सांगून मला कंटाळा आला, म्हणून आज मी त्यांच्या बंधूच्या जवळ केस कापायला. उमेश म्हणतोय आज कापू, उद्या कापू, असं 15 दिवस झाला मला गंडवतो उमेश. आज मी 15 दिवसांनी परत त्यांच्या भावाजवळ केस कापायला. आमचे परममित्र तानाजीराव आज आमचे केस कटिंग करणार आहेत ती. तुम्ही बघू शकता माझे मित्र तानाजीराव. अशा त्यानं आमच्या तानाजी भावाने आता आमची केस बिस व्यवस्थित कापली ती आणि आता आम्ही निघालो घरी. या उमेश नानाचं तोंड बघायला नगर. ते नुसतं येतो येतो म्हणतो, कापतो म्हणतो, ते काय कापीत नाही काय नाही, नुसतं टाइमपास करतो माझ्यावर. बरं, तुम्हाला काय म्हणायचं का सांगा. अहो सांगा तानाभाऊ, तुम्ही सांगा काहीतरी बोलायचं असलं तर. लाजताय कशाला त्याच्यात पाव?
हाय बाबा, लाजत कशाला लाजतोय?
उद्या आपण मोबाईलवर उद्या येणार आहे. बोला, काय बोलायचं असलं तर सांगा.
काय नाही बोलायचं.
बघा इथे दादा आमचे बसले ते, हे बसले ते बघा आमचे दादा.